श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा दान धर्म त्याचप्रमाणे सेवा उपाय तोडगे करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की तीर्थस्थानी म्हणजे तीर्थस्थानाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही जर दान धर्म स्नान वगैरे जर केलं तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. बहुतेक लोक तीर्थ स्थानाच्या ठिकाणी जाऊन तिथे जाऊन पारायण करतात, सेवा करतात, त्याचप्रमाणे तिथे जाऊन स्नान करतात. तर तुम्ही असं काही केलं आहे का? कुठे गेला आहात का? हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे जरी गेला नसाल तरीही आपल्याला हा जो श्रावण महिना आहे हा असाच जाऊ द्यायचा नाही. आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरी आपल्याला सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत, तोडगे करायचे आहेत. कारण या वेळेस शिवतत्व जे आहे हे पृथ्वीतलावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतं, म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तर मंगळवारच्या दिवशी काय सेवा करायची आहे हे मी सांगणार आहे. आत्ताचा मंगळवार जो जो आहे हा चौथा मंगळवार आहे आणि हा मंगळवार खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला या चौथ्या मंगळवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या मनातील कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, अशक्य ही गोष्ट शक्य करण्यासाठी, कोणतीही समस्या असेल ती दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे धन धनाचा ओघ, लक्ष्मी मातेचा ओघ आपल्या घराकडे वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती अखंड राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा काय आहे हे निश्चित सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही जी काही समस्या किंवा जी काही शंका आहे ती तुम्हाला राहणार नाही. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला चाळीस दिवस करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकता, घरातील पुरुष महिला कोणीही करू शकता, काही हरकत नाही. फक्त ज्यावेळेस विटाळ मासिक धर्माने सूतक असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय तेवढे दिवस स्किप करून पुन्हा त्या सेवेमध्ये तेवढे दिवस पुढे ॲड करायचे. कारण ही जी सेवा आहे ही सेवा चाळीस दिवसाची आहे. चाळीस दिवस कंटिन्यू तुम्हाला ही सेवा तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघराच्या समोर बसूनच करायची आहे. या सेवेसाठी तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही. फक्त ही सेवा तुम्हाला श्रावण महिन्यातच चालू करायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. श्रावण महिन्यात समजा तुम्हाला मंगळवारी नाही जमलं, ताई मंगळवारी नाही जमलं मला काही कारणास्तव, पिरियड किंवा सुतक वगैरे होतं, काही हरकत नाही. तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करा, शुक्रवारपासून सुरुवात करा किंवा रविवारपासून सुरुवात करा. कोणत्याही दिवशी जरी सुरुवात केली तरी चालेल. परंतु आपल्याला माहिती आहे मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे जे दिवस आहे हे लक्ष्मी मातेला समर्पित आहा असतात, म्हणून आपल्याला ह्या दिवशी सुरुवात करायची आहे.
ही सेवा चाळीस दिवसांची आहे. पुन्हा सांगते, सेवा चाळीस दिवसाची आहे. चाळीस दिवसामध्ये जर तुम्हाला काही मासिक धर्म किंवा सुतक वगैरे जर आलं तर तुम्हाला ते पाच सात दिवस पुढं ह्या सेवेमध्ये ॲड करायचे आहेत. चालतं, काही हरकत नाही. फक्त एकाच घरामध्ये, आता समजा तुम्ही सेवा चालू केली आणि तुम्हाला अचानकपणे माहेरी जावं लागलं किंवा परगावी जावं लागलं तर मग कसं, तर तुम्हाला ही जी सेवा आहे ही पुन्हा पहिल्यापासून स्टार्ट करावी लागणार. कारण ही जी सेवा आहे ही तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात, स्वतःचं घर म्हणजे जर भाड्याची खोली असेल तरीही चालतं, पण ते आपलं स्वतःचंच असतं की नाही, कारण आपण तिथे राहत असतो. म्हणजे आपण जिथे राहतो, ज्या घरामध्ये आपलं वास्तव्य आहे त्या घरामध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, स्वच्छ अशी आंघोळ वगैरे करायची, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही सेवा करू शकता, म्हणून तुम्हाला काय करायचं, स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे, स्वच्छ आसन टाकून देवघराच्या समोर बसायचं. सर्वप्रथम सांगते साहित्य काय लागणार आहे. तर साहित्य तुम्हाला लागणार आहे अख्खे तांदूळ, तांदळाचे तुकडे झालेले नसावेत. कोणतेही तांदूळ घ्या, अगदी रेशनिंगचं तांदूळ जर घेतलं तरीही चालेल, कोणतेही तांदूळ घ्या, ते फक्त अख्खाले तांदूळ घ्यायचे. एकशे एक्कावन्न तुम्हाला अख्खे तांदूळ लागणार आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला एकशे एक्कावन्न अख्खे तांदूळ लागणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, अख्खे तांदूळ चांगली मोठी बाउल भरून घ्या, मोठी बाउल भरून ता अख्खे तांदूळ घ्या. त्या तांदळाला तुम्हाला कुंकू घ्या एका प्लेटमध्ये आणि त्या कुंकवाची घट्ट अशी पेस्ट तयार करा आणि त्या घट्ट पेस्टमध्ये हे तांदूळ टाकायचे आणि याच्या अक्षदा बनवून घ्यायच्या. हे तांदूळ लाल करून घ्यायचे. हे तांदूळ लाल झाल्याच्यानंतर एका पेपरवरती किंवा एका कापडावरती तुम्हाला व्यवस्थित सुकून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित सुकल्याच्या नंतर हे खराब होत नाहीत, कारण हे अक्षदा आहेत, ह्या खराब होत नाही, ह्या व्यवस्थित राहतात. तर ह्या अक्षदा तयार झाल्या की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करण्यासाठी बसणार आहात त्यावेळेस बसण्यापूर्वी एका बाउलमध्ये तुम्हाला एकशे एकावन्न अक्षदा त्यामधून साईडला काढून घ्यायच्या आहेत. एकशे एकावन्न अक्षदा काढून तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे. बसल्याच्या नंतर ना काय करायचं, एक छोटासा तुम्हाला लाल रंगाचा कपडा लागणार आहे. एवढा असा असला तरी चालेल, आपल्या रुमालाच्या आकाराचा असेल तरी चालेल, किंवा जे आपले पुरुष मंडळी जे रुमाल घेतात तेवढे मोठे, म्हणजे अर्धा मीटरचा कपडा तरी किमान घ्या, कारण हे सगळे तांदूळ आपल्याला एकत्र एकाच पोटलीमध्ये ठेवायचे आहे. म्हणून आपल्याला मोठी पोटली किंवा मोठी हे लागणार आहे, मोठा कपडा लागणार आहे. देवघराच्या समोर बसायचं. बसल्याच्या नंतर प्रथम दीप प्रज्वलन करायचं, दिवा लावून घ्यायचा, सॉरी, त्यानंतर ना अगरबत्ती धूप असेल तर ती लावून घ्या. ते लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो निश्चित तुमच्या घरामध्ये असेल. फोटो नसेल तर बहुतेकांच्या घरात तर लक्ष्मी मातेची मूर्ती असते. समजा मूर्तीही नाही तर श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रही नाही तर एखादी सुपारी लक्ष्मी स्वरूप माना आणि सुपारीला लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा जरी केली तरी चालेल.
त्या लक्ष्मी स्वरूप सुपारीला तुम्हाला काय करायचं आहे, स्थान द्यायचं आहे, आसन द्यायचं. खाऊचं पान एका एक दोन पानं ठेवा, त्यावरती एक एक रुपयाचं नाणं ठेवा. एक रुपयाच्या नाण्याला हळदी कुंकवाचा एक टिका लावा, त्यावरती सुपारी व्यवस्थित धुवून पुसून सुपारी ठेवा, तिला हळदी कुंकू लावा, अक्षता थोड्या अर्पण करा, एखादं फुल असेल तर फुल अर्पण करा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, जे बाउलमध्ये तुम्ही ज्या अक्षता घेतलेल्या आहेत त्या अक्षता जवळच घेऊन बसायचं आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लक्ष्मी मातेला फोटो असेल फोटोला किंवा मूर्तीला ओवाळून घ्यायचे आहे. समजा मूर्ती नाही फोटो आहे तर फोटो व्यवस्थित स्वच्छ असा पुसून घ्यायचा. मूर्ती असेल श्रीयंत्र असेल तर त्यावरती जलाभिषेक वगैरे करून व्यवस्थित पुसून वगैरे चंदन धूप दीप अगरबत्ती फोटोला मूर्तीला वगैरे दाखवून घ्यायची. हे झाल्याच्या नंतर ना काय करायचं, त्या बाउलमधला एक फक्त एकच तांदळाचा दाणा घ्यायचा आणि तो ह्या तीन बोटांमध्ये घ्यायचा. पहा, हे जे पॉइंटर फिंगर आहे म्हणजे अंगठ्याच्या शेजारचं बोट, हे बोट लावायचं नाही आणि करंगळी लावायची नाही. ही मधली जी बोटं आहेत मिडल फिंगर आणि रिंग फिंगर हे आणि हे अंगठा, ह्या तीन बोटांमध्ये एक दाणा उचलायचा आणि एक दाणा उचलल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम वसुंधरे नमहा, ओम वसुंधरे नमहा, ओम वसुंधरे नमहा, ओम वसुंधरे नमहा, ओम वसुंधरे नमहा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. एक दाणा घ्यायचा, मंत्र बोलायचा, ओम वसुंधरे नमहा, दाणा लक्ष्मी मातेच्या समोर सोडायचा. दुसरा दाणा घ्यायचा, पुन्हा ओम वसुंधरे नमहा, दाणा सोडायचा. पुन्हा तिसरा दाणा घ्यायचा, ओम वसुंधरे नमहा, सोडायचा. पुन्हा चौथा दाणा घ्यायचा, ओम वसुंधरे नमहा, वसुंधरे. मी इथेही देईन, लिहून देईल मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती. हा मंत्र तुम्हाला एकशे एकावन्न वेळा म्हणायचा आहे. प्रत्येक वेळेस एकच दाणा घ्यायचा तांदळाचा, एकच अक्षदा ती घ्यायची आणि मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ती मूर्तीवरती सोडायची आहे किंवा फोटोच्या समोर सोडायची आहे. हे सोडून झाल्याच्या नंतर तुमची जी कोणती इच्छा असेल, तुमची नोकरीची असू द्या, तुमची व्यवसाय चांगला चालावा ही असू द्या, लक्ष्मी प्राप्तीची असू द्या, गाडी घेण्याची असू द्या, घर घेण्याची असू द्या, किंवा व्यवस्थित मुलांना मुलांचं करिअर व्हावं, मुलांचं लग्न व्हावं, मुलांचं जे काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला इथे बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मी मातेला वंदन वगैरे करायचं. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमच्या कार्यासाठी हे करायचं, म्हणजे कार्यासाठी गेले तरी चालेल, तुम्ही तुमचं घरातलं काम वगैरे आवरू शकता. हे असं करायचं आणि ते सर्व तुम्हाला तेथेच हे करायचं आणि रात्री झोपून जायचं. सकाळी केलं तर दिवसभर ठेवायचं, रात्रभरही ठेवायचं. रात्री जर केलं तर रात्रभर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर, समजा आता मंगळवार तुम्ही सुरुवात करते, बुधवारी उठल्याच्या नंतर ना स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ना पुन्हा धूप दीप अगरबत्ती लावायची, ते लक्ष्मी मातेला ओवाळून वगैरे घ्यायची, त्यात अक्षदांना वगैरे व्यवस्थित ओवाळून वगैरे घ्यायची. हे झाल्याच्या नंतर ना जे फुलं वगैरे तुम्ही अर्पण केलेली असतील ती साईडला घ्यायची आणि जे मी लाल रंगाचा कपडा तुम्हाला सांगितलं त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ह्या एकशे एकावन्न अक्षदा ज्या आहेत ह्या एकशे एकावन्न अक्षदा तुम्हाला त्या याच्यामध्ये कपड्यामध्ये ठेवायच्या आणि त्याची एक गाठ मारून पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला घ्यायची आणि तुमची तिजोरी जिथे आहे, घरातील तिजोरी जिथे आहे किंवा जिथे गल्ला म्हणजे तुमचा जिथे पैसे तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. ही पोटली ठेवून दिल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या कामाला निघ रिकामे झाले, मोकळे झाले. आणि किंवा त्याच दिवशी दिवसभरात जर शक्य झालं तर दिवसभरात पुन्हा तुम्हाला काय करायचं, ही सेवा ही अशीच करायची. पुन्हा स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, स्वच्छ आसन घ्यायचं, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, पुन्हा एकशे एकावन्न अक्षदा घ्यायच्या, पुन्हा ह्या तीन बोटामध्ये एक अक्षदा घ्यायची आणि ओम वसुंधरे नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला एकशे एकावन्न वेळा या मंत्राचं पठण करायचं नाही. एकशे एकावन्न अक्षदा तुम्हाला व्हायच्या, त्या दिवसभर रात्रभर तिथे मातेच्या समोर ठेवायच्या. पुन्हा गुरुवारी सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पुन्हा दीप प्रज्वलन वगैरे करायचं, अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची, ह्या अक्षता पुन्हा उचलायच्या आणि ह्या अक्षता तुम्हाला ती जी लाल रंगाची पोटली आपण तयार केलेली आहे तिच्या गाठी सोडून पुन्हा त्यामध्ये तुम्हाला ह्या अक्षता ठेवून द्यायच्या. पुन्हा त्याची पोटली करायची, तिजोरीमध्ये ठेवायचं. हे कंटिन्यू तुम्हाला चाळीस दिवस असंच करायचं आहे. ही सेवा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. रोज एक एकशे एकावन्न अक्षता घ्यायच्या, एकशे एकावन्न अक्षता घेऊन रोज त्या माता लक्ष्मीला तुम्हाला ओम वसुंधरे नमः, ओम वसुंधरे नमः हे म्हणत एकशे एकावन्न वेळा तुम्हाला ही अक्षता माता लक्ष्मीला अर्पण करायच्या. तुमची इच्छा बोलायची, इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या दिवशी पुन्हा उठायचं, आंघोळ वगैरे करायची, पुन्हा ह्या अक्षता घ्यायच्या, त्या पोटलीमध्ये ठेवायच्या, पोटली पॅक करायची, पुन्हा तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. पुन्हा त्या दिवशी पुन्हा हा नियम, म्हणजे तुम्हाला चाळी चाळीस दिवस कंटिन्यू असंच करायचं आहे. ह्या चाळीस दिवसामध्ये जर पिरियड सुतक जर आलं तर काही हरकत नाही, ते पाच दिवस सोडून द्या. पाच दिवसाच्या नंतर पुन्हा सहाव्या दिवशी व्यवस्थित सुचिरभूत होऊन पुन्हा ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. फक्त चाळीस दिवसा चाळीस दिवसाची सेवा आहे, चाळीस दिवसामध्ये पाच दिवस अजून एक्स्ट्रा ॲड होतील. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता चाळीस दिवसाची सेवा तुमची पूर्ण झाली, मग काय करायचं, तर मग एक्केचाळीसाव्या दिवशी तुम्हाला काय करायचं, हे सर्व जे काही तांदूळ आहे, ही सर्व तांदळाची जी पोटली आहे ही तिजोरीतनं काढायची आणि काढल्याच्या नंतरनं काय करायचं, देवघराच्या समोर बसायचं आणि पुन्हा अगरबत्ती दिवा वगैरे प्रज्वलन करून घ्यायचं. हे केल्याच्या नंतरनं पुन्हा त्या पोटलीला हळदी कुंकू लावायचं, एखादं फुल असेल तर फुल अर्पण करायचं, ती पोटली सोडायची आणि त्या पोटली पोटलीतील थोडंसं तांदूळ काढून तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना आतील बाजूमध्ये ते तांदूळ टाकायचं आहे. चारही कोपऱ्यांना आतील बाजूस ते तांदूळ टाकायचं आहे. हे टाकल्याच्या नंतरनं उरलेलं जे काही तांदूळ आहे, उरलेलं जे काही तांदूळ आहे हे घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे महालक्ष्मी मातेचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं. आता भरपूर कमेंट्स येणार की ताई आमच्या जवळपास कुठेच महालक्ष्मी मातेचं मंदिर नाही, मग काय करायचं? जर लक्ष्मी मातेचं मंदिर नसेल तुमच्या इथे जवळपास नसेल तर एखाद्या वाडी वस्तीवरती जिथे कुठे असेल, दुसऱ्या गावात असेल तर तिथे जायचं. तिथे जाऊन तुम्हाला मी जे पुढे सांगते ते करायचं आहे.
त्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर ना पुन्हा हार नारळ वगैरे घेऊनच जाणार तुम्ही, साहजिक आहे का, तर तुमचा संकल्प पूर्ण झालेला आहे, तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि मग हे घेऊन जायचं. घेऊन गेल्याच्या नंतर ते नारळ हार वगैरे माता लक्ष्मीला अर्पण करायचा. हे करून झाल्याच्या नंतर ना जे तांदूळ आपण आणलेलं आहे ते तांदूळ असं हातावरती घ्यायचं, त्या पोटलीतून हातावरती घ्यायचं आणि माता लक्ष्मीला अशा पद्धतीने असं हे करत तुम्हाला समर्पित करायचं आहे. असं समर्पित करताना थोडेसे अगदी चिमूटभर तांदूळ तुम्हाला तुमच्याच ओंजळीमध्ये ठेवायचे आहे आणि उरलेले तांदूळ असेच हातात धरून तुमची इच्छा निश्चितच पूर्ण झालेलीच असणार आहे. मी ही पार काळ्या दगडावरची रेघ आहे, पण ज्यांची कोणाची झालेली नसेल इच्छा पूर्ण त्यांनीही माझी ही इच्छा माते लवकरात लवकर पूर्ण कर, माझी ही ही इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण कर असं म्हणायचं आहे. आणि हे तांदूळ तुम्हाला त्या पुन्हा लाल कपड्यामध्ये लाल पोटलीमध्ये ठेवायचं, त्याची गाठ त्याला गाठी वगैरे मारून त्याची पोटली बनवून घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. पहा, ही सेवा तुम्ही ज्या जेव्हापासून स्टार्ट करा तेव्हापासून अगदी तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीमातेचा ओघ वाढेल. जी लक्ष्मीमाता स्थिर नव्हती स्थिर होताना तुम्हाला दिसेल. तुमच्या घरामध्ये सुख शांती आनंद समाधान येताना दिसेल. तुमची कोणतीही अशक्य इच्छा असू दे ती इच्छाही पूर्ण होताना निश्चित दिसणार आहे. फक्त कार्य करताना कर्मही करत चालायचे आहेत, म्हणजे सेवा उपाय करताना आपलं कर्मही करायचं आहे, कर्माचे स्पीड वाढवायचं आहे. निश्चित सर्व काही छानच होणार आहे. असं जर म्हटलं तर खरंच सर्व काही छान होतं, पण मनात जर किंतु परंतु आला, अरे बाबा खरंच असं होणार आहे का, तर कितीही सेवा केली कितीही पारायण केले तरीही इच्छा पूर्ण होणार नाही आणि काहीच मिळणार नाही. स्वामी नेहमी म्हणते जे काही करायचे ते पॉझिटिव्हली करा, निश्चित तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. अतिशय छान असा व्हिडिओ आहे, कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.